पेट्रोल पंप बंद होईल अशा पण दुजारा जास्त देण्यात आला, परंतु यात छत्रपती Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यातील चौधरी पेट्रोल पंप आणि आणखी काही पेट्रोल पंप सुरळीतपणे चालू दिसली. त्या संदर्भात पंप मालकांना विचारणा केली असता आणखी तीन दिवस पुरेल इतका पेट्रोल साठा उपलब्ध आहे असं चौधरी यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी सांगितलं की जितका पेट्रोलचा वापर असेल तितकंच पेट्रोल खरेदी करा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे.
अ, नमस्कार. राज्यात भीषण अ, पेट्रोल टंचाईच्या संदर्भामध्ये आपण NEWS कव्हर करत आहोत. पेट्रोल टंचाई यामुळं आहे की ट्रक चालकांनी अ, संप पुकारलेला होता. त्या त्या अनुषंगाने पेट्रोल पंपावर ते पेट्रोल नाही अशी समस्या उद्भवलेली होती. परंतु अ, या समस्येला तोंड देण्यासाठी कन्नड तालुक्यामध्ये एक असं एक पेट्रोल पंप आहे की त्या ठिकाणी असा कोणताही तुटवडा आज आतापर्यंत जाणवलेला नाही. त्यांच्याशीच आपण बोलणं करून घेऊया. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय म्हटलं?
चौधरी, प्रदीप चौधरी.
अ, चौधरी साहेब, आत्ता सध्या तुमच्या पेट्रोल पंपवर ते व्यवस्थितपणे सगळं पेट्रोल अ, विकल्या जात आहे, तुमचे कस्टमर व्यवस्थितपणे येत आहे?
माझ्याकडं अजून तीन दिवसाचा पूर्ण स्टॉक आहे. ट्रान्सपोर्टरचा स स्ट्राईक असल्यामुळं, संप असल्यामुळं तो आत्ता कुठंतरी आज संप संपला, पण अजून तीन दिवस पुरेल इतकं माझ्याकडे डिझेल पेट्रोल आज पण आहे. सेम हीच कंडिशन माझ्या पिशोरच्या पंपावर पण आहे की तिथंही दोन दिवस पेट्रोल डिझेल पुरेल. कन्नडमध्ये आत्ता अर्ध्या शहरात पंपच बंद पडलेले आहे, पण माझ्या पंपावर आत्ता पेट्रोल डिझेल पूर्ण आहे.
अ, तुम्ही काय आव्हान करणार हे जे जे पेट्रोल अ, जे ग्राहक आहे अ, त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला होता की बुवा पेट्रोल पंपावरती पेट्रोलच नाही आहे, तर अशांना तुम्ही काय सांगाल, काय आव्हान कराल?
प्रत्येकाला हेच सांगायचं आहे की जेवढी आवश्यकता आहे तेवढंच पेट्रोल डिझेल न्यावं. जास्तीचं भरून घेऊन हे चोवीस तास पेट्रोल पंप आपल्या सेवेतच आहे. फक्त जेवढी गरज आहे तेवढीच करा, जेणेकरून पुढच्या दोन लोकांना पेट्रोल डिझेल पुरवता येईल. इतकंच काळजी घ्या प्रत्येकाने आणि पेट्रोल डिझेल कमी पडणार नाही हे मी सांगतो.
ओके, बरोबर. अ, जसं की आपण आत्ता ब बघितलं आहे की त्यांनी एक आव्हान केलेलं आहे की अ, येणाऱ्या दिवसांमध्ये तीन दिवस पुरेल इतका साठा त्यांच्या अ, ब- पेट्रोल पंपावरती इथं पण आहे आणि पिशोर या ठिकाणी त्यांची सब ब्रांच आहे, त्या ठिकाणी पण पेट्रोल साठा आहे असं त्यांनी सांगितलं आहे. व परत त्यांनी एक आव्हान केलेलं आहे की जेवढं गरजेच्या अ, गरजेचं लागणारं पेट्रोल आहे तेवढंच पेट्रोल तुम्ही अ, नेलं तर बेटर राहील असं त्यांनी यावेळेस आव्हान केलं. मी Ravindra Kharat, N T V news Marathi, Kannada.